नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
शेततळ्याची बिले काढण्यासाठी अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी, ऑडिओ क्लिप समोर आल्याने खळबळ. कवठेमहांकाळ तालुक्यात कृषी विभागातील अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या मुंड्या मुरगाळण्याचा उद्योग. कवठेमहांकाळ येथील तालुका कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना शेततळ्याची योजना राबविण्याचे काम केले जाते. राज्य शासनाच्या वतीने थेट शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचविलेली आहे. फक्त अधिकाऱ्यांनी त्याची व्यवस्थितरित्या पाहणी व तपासणी करून राज्य शासनास तशी कागदपत्रे सादर करून शेतकऱ्यांना पैसे मिळवून देण्यास मदत करायची असते. याचाच गैरफायदा तालुका कृषी विभागातील अधिकारी घेत असून शेतकऱ्यांनी शेततळी बिले मंजूर करण्यासाठी अधिकारी पैसे मागतात, याबाबतचा खुलासा समोर आला असून पैसे दिल्याशिवाय कृषी विभागातील कामे होत नसल्याने पैसे द्यावे लागतात असा दावा शेतकऱ्याने ऑडिओ क्लिपमध्ये केला असून ती ऑडिओ क्लिप के के मराठी न्यूजकडे पुरावा म्हणून आहे. या संदर्भात संबंधित शेतकरी व तक्रारदाराने ऑडिओ क्लिप सध्या तरी प्रसिद्ध करू नये अशी विनंती केली आहे. म्हणून आमचे न्यूज चॅनल ही ऑडिओ क्लिप काही दिवसानंतर शासनाला सादर केल्यानंतर तालुक्यातील शेतकऱ्यांना दाखविण्यात येईल. शासनाच्या वतीने मागेल त्यांना शेततळे ही योजना राबविण्यात येत आहे. अनेक शेतकरी बांधव पाणी साठविण्यासाठी व शेतीला व्यवस्थितरित्या पाणी देता यावे याचे नियोजन करण्यासाठी शेततळे काढीत असतात. त्यासाठी शासनाच्या वतीने अनुदानित शेततळे योजना कार्यरत आहे. परंतु कृषी विभागातील अधिकारी शेतकऱ्यांच्याकडून शेततळ्यातील तांत्रिक दोष काढतात. प्रत्येक शेततळ्याचे माप घेतले जाते, त्यामध्ये चुकी असल्याचे शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक दाखविले जाते व शेततळ्याचे पैसे देण्यास अडथळा येतो असे सांगून बिले काढले जात नाहीत. शेतकऱ्यांकडून बिल काढण्यासाठी वारंवार पैशाची अधिकाऱ्यांकडून मागणी होत असते, परंतु त्यांना पैसे मिळेपर्यंत अधिकारी कोणतीही कागदपत्रे पुढे दाखल करत नाहीत अथवा देत नाहीत. एका शेततळ्यापाठीमागे किमान दहा हजार रुपये घेतले जातात असा आरोप या ऑडिओ क्लिपमध्ये शेतकऱ्याने केलेला आहे. शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या अधिकाऱ्यांची नावे देखील समोर आलेली असून कृषी विभागातील या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्या संपत्तीची चौकशी व्हावी व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शेतकरी बांधव करीत आहेत. शेतकऱ्यांच्या मुंड्या मुरगाळून कृषी विभागातील अधिकारी मालामाल झाले आहेत. शेतकऱ्यांना लाभदायक ठरत असलेले शेततळे अधिकाऱ्यांना पैसे दिल्याशिवाय लाभ देत नाहीत याची चर्चा सुरू आहे. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, के.